मस्साजोग येथील सरपंच संतोषजी देशमुख यांची जी 2 दिवसापूर्वी हत्या झालेली आहे, त्या हत्येच्या घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण बीड जिल्हा बंद आहे. त्याच अनुषंगानं पाटोदा तालुकासुद्धा आज बंद ठेवलेला आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी पाटोदा शहरातील सर्व व्यापारी बांधव, सर्व समाज बांधव, सर्व विविध समाजाचे या ठिकाणी समाज बांधव उपस्थित आहेत. आम्ही सर्वजण या घटनेचा निषेध करतो आणि माननीय राज्य सरकारला अशी विनंती करतो की या घटनेची आपण सखोल चौकशी करून या मागचा मुख्य सूत्रधार कोण आहे याची आपण चौकशी केली पाहिजे आणि जे आरोपी अटक केलेले नाहीत त्यांना अटक करून हा कोर्टा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला तात्काळ फाशी करण्यात यावी, अशी आम्ही सर्व या तालुक्याची विनंती करतो आणि जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
आज संतोषजी देशमुख यांची जी हत्या झाली आहे त्याच्या निषेधार्थ बीड जिल्ह्यातील व पाटोदा तालुक्यातील सर्व घटकातील समाज बांधवांनी आज बंद पुकारला आहे आणि जी घटना घडली आहे त्याचा आम्ही निषेध करतो पाटोदा नगरपंचायतचा नगराध्यक्ष या नात्याने आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच या मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांच्याकडे देखील मी अशी विनंती करतो, हा जी खटला आहे हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा, आपण तशी विनंती करावी आणि ह्याचा जी मास्टर माइंड आहे याचा मास्टर माइंड आणि याचे जे फोन जे झाले आहेत त्याचे जे डिटेल्स समाज बांधवापुढं आलं पाहिजे, कारण की ही जी क्रूर हत्या झाली आहे सध्या ज्या बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड असंतोष पसरलेला आहे आणि याचा जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत समाज आता शांत राहणार नाही. आज जरी आम्ही या ठिकाणी शांतपणे निषेध नोंदवला आहे आणि श्रद्धांजली वाहिली आहे, परंतु का हे जर पुढं लवकर सातत्याने तपास नाही झाला तर हे कुठेतरी रूप वेगळीकडे जाईल. मी अशी विनंती करतो की तातडीने ही सर्व घटना पुढं आली पाहिजे, समाजापुढं आली पाहिजे आणि मी या घटनेचा नगरपंचायतच्या वतीने व नगराध्यक्ष या नात्याने मी निषेध करतो, थांबतो.